सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. अनेक गरीब गरजू रुग्णांना रुग्णालयातील खर्च परवडत नाही, औषधं खरेदी करण्यासाठीही पुरेसे पैसे नसतात. अशा रुग्णांसाठी करवीर तालुक्यातील कुडित्रे इथल्या क्रॅक मेंबर ग्रुप आणि मोरया हॉस्पिटलच्या वतीनं आरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं. या शिबिराचा अनेकांनी लाभ घेतला. ग्रामीण भागातील घराघरात आरोग्य सेवा गेली पाहिजे या उद्देशानं मोरया हॉस्पिटलचं काम सुरू आहे. करवीर तालुक्यातील कुडित्रे इथल्या हनुमान चौकात क्रॅक मेंबर ग्रुप आणि मोरया हॉस्पिटलच्या वतीनं आरोग्य शिबिर घेण्यात आलं. या शिबिरात रक्तदाब, रक्त शर्करा, हृदयरोग, ECG, कान, नाक, डोळे, घसा यासह विविध तपासण्या मोफत करण्यात आल्या. तसंच गरजू रुग्णांना मोफत औषधं देण्यात आली. या आरोग्य शिबिराचा कुडित्रे इथल्या ग्रामस्थांनी लाभ घेतला. आगामी काळात देखील मोफत वैद्यकीय तपासणी, औषध उपचार आणि आरोग्यविषयक मार्गदर्शन शिबिराचं आयोजन केलं जाईल असं मोरया हॉस्पिटलच्या वतीनं सांगण्यात आलंय.